जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले ते पाहणार आहे. तर बघा मित्रांनो, पुणे सिटी चालकासाठीचे अर्ज आहेत 872 इतके आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे CP Mumbai railway. CP Mumbai रेल्वेसाठी आतापर्यंत अर्ज आलेले आहेत 1000 प्लस अर्ज आलेले आहेत. मग त्यानंतर पुणे कारागृह, पुणे कारागृहाला अर्ज जे आहेत मित्रांनो 4500 प्लस अर्ज आलेले आहेत, म्हणजे 4500 प्लस अर्ज पुणे कारागृहासाठी आलेले आहेत. त्यानंतर बघा CP Wardha, CP वर्धेला जे फॉर्म आहे ते 650 प्लस आहेत. त्यानंतर अमरावती ग्रामीणसाठी जे अर्जाची संख्या आहे मित्रांनो ते आहे 3131 इतकी. त्यानंतर बघा CRPF गोंदियासाठी जे अर्ज आहेत 1642 इतके आतापर्यंत अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बघू आपण बघा त्यानंतर मित्रांनो नागपूर कारागृह, नागपूर कारागृहासाठी आता अर्जाची जी संख्या आहे ते आहे 4587, म्हणजे बघा 4500चा सुद्धा आकडा तिथं पार झालेला आहे कुठे तर नागपूर कारागृहामध्ये. त्यानंतर बघा CP मुंबईसाठी जे CP मुंबईला फॉर्म भरणारे आहेत त्यांनी बघा 12,000 प्लस फॉर्मची संख्या तिथं अर्ज भरून झालेले आहेत. तर त्यानंतर बघा, त्यानंतर मीरा भाईंदर चालक, मीरा भाईंदर चालकसाठी 768 इतके अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो CP अहिल्यानगरसाठी 421 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर बघा SRPF वरणगावसाठी जी अर्जाची संख्या आहे 2500 प्लस, 2500 प्लस इथे अर्ज आलेले आहेत वरणगावला. त्यानंतर SRPF गट क्रमांक 4 नागपूरसाठी अर्ज जे आहेत 900 प्लस अर्ज आलेले आहेत मित्रांनो. तर बघा ह्या पद्धतीनं जे एवढे सध्या अर्जाची संख्या या जिल्ह्यामध्ये एवढी आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरणार आहे मित्रांनो, तर नक्कीच बघा कुठे किती अर्ज आलेले आहेत.